नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑटोफार्म ही आपली wireless solar power irrigation automation system आपण घेऊन आलेलो आहोत. तर ऑटोफार्ममध्ये तुम्ही कोणत्याही पद्धतीचं सेंट्रलायझेशन न करता किंवा वायर शेतामध्ये न पसरवता तुमच्या शेताच्या पाण्याचं ऑटोमेशन करू शकता. तर ते कसं, तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी हे आपण वॉल 2 इंची पाईपलाईन सबमेनला बसवलेले आहेत. हा वेगळा 2 इंची वॉल आहे आणि हा वेगळा 2 इंची वॉल आहे. असे हे दोन सोलेनॉइड वॉल जे की इलेक्ट्रिकली ऑपरेटेड असतात, हे आपण वर ह्या पोलवर बसवलेल्या ऑटोफार्म IoT hub या GSM कंट्रोलरने चालू आणि बंद करू शकतो. तर हा जो कंट्रोलर आहे याच्यामध्ये सिम असतं, त्याच्या थ्रू तो कंट्रोलर तुमच्या मोबाईल ॲपमध्ये, जे आपलं ऑटोफार्म कंपनीचंच मोबाईल ॲप होतं, त्या ॲपशी कनेक्टेड असतो. मग तुम्ही तुमच्या मोबाईलवर ज्या पद्धतीचं शेड्यूल लावाल की रात्री किती वाजता चालू व्हावं किंवा कोणत्याही टायमिंगला चालू व्हावा आणि कोणत्या टायमिंगला बंद व्हावा, त्यानुसार तो कंट्रोलर ह्या वॉलला चालू आणि बंद करण्याचं काम करतो. तर हा जो कंट्रोलर आहे हा मेन कंट्रोलर आहे. तसंच ह्या ठिकाणी आपण दुसरीकडे तुम्ही ज्या पद्धतीने आपण बसवले तशा पद्धतीचे सब कंट्रोल तुम्ही शेतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बसवू शकता. तुमचे वॉल 5 वेगवेगळ्या ठिकाणी असतील तर असे 5 वेगवेगळे कंट्रोल तुमच्या शेतामध्ये बसतात. त्याचबरोबर तुमचा पंप देखील या सिस्टीमशी कनेक्टेड असतो एका मिनी पंप कंट्रोलरशी, ज्याला आपण पंप सेन्स असं म्हणतो. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही वॉल चालू कराल त्याच वेळेस ऑटोमॅटिकली पंप पण चालू होतो आणि त्याच वेळेस ऑटोमॅटिकली पंप बंद पण होतो. आणि ह्या सिस्टीमची आणखी एक खासियत अशी, ही अतिशय मॉड्युलर, म्हणजे तुम्हाला जशी हवी तशी बसवता येणारी सिस्टीम असल्यामुळे एकाच वेळी खूप मोठा खर्च करावा लागत नाही, एकरी खर्चही अत्यंत कमी होतो. आणि याहून महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला पाईपलाईनमध्ये कोणताही बदल घडवण्याची गरज पडत नाही. त्याच्यामुळे ही सिस्टीम तुम्हाला अतिशय किफायतशीर बनते. पुणे येथील तळवडे येथील आपल्या इंडस्ट्रियल फार्मटेक ह्या कंपनीचा ऑटोफार्म हा ब्रँड आहे आणि साधारण एकरी एक 15 ते 25 हजार किमतीमध्ये तुम्ही तुमच्या शेताचं ऑटोमेशन करू शकता. या सर्व डिव्हायसेसवर तुम्हाला 1 वर्षाची रिप्लेसमेंट वॉरंटी आमची कंपनी देते आणि आपले पूर्ण महाराष्ट्रामध्ये 200हून अधिक शेतकरी या सिस्टीमचा लाभ घेत आहे. आपण देखील या सिस्टीमचा लाभ घेण्यास उत्सुक असाल तर आम्हाला नक्की संपर्क करा. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटवर www.autofarm.in याच्यावर संपर्क करू शकता किंवा कंपनीच्या अधिकृत क्रमांक जो या ठिकाणी खाली दिलेला असेल त्याच्यावर देखील तुम्ही संपर्क करू शकता.